नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण हिस्ट्रीची आन्सर की बघितली. आता जॉग्रफीचे जे प्रोबेबल आन्सर आहे ते मी तुम्हाला सांगेल. बऱ्यापैकी जो क्वेश्चन सेट झाला होता तो NCERT base question आहे. म्हणजे 11वीची NCERT दोन्ही पण, जे 11वीची एक इंडियन जॉग्रफीची जी NCERT आणि जी फिजिकलची NCERT, mostly question त्याच्यावरती चालले. ज्यांची कन्सेप्च्युअल क्लॅरिटी खूप चांगली ना त्यांना इझिली क्वेश्चन सॉल्व्ह होत आहे. त्याच्यामुळे थोडेसे कन्सेप्च्युअल क्वेश्चन बघा ना थोडे विचारले होते आणि फॅक्च्युअल पण होतं, म्हणजे दोन्ही कन्सेप्ट आणि फॅक्ट दोन्हींचं मिक्सचर दिसलं आपल्या जॉग्रफीमध्ये. आपण बऱ्यापैकी क्वेश्चन स्टँडर्ड सोर्सेसमधले जे आन्सर आहे तेच मी तुम्हाला सांगेल. ओके, आता बघा 16 नंबरचा क्वेश्चन काय म्हटलेलं आहे, 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशात अनुसूचित जमातीच्या, मी कुठं गोल करतोय याच्यावर करतोय, अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येची टक्केवारी सर्वाधिक आहे. 2011च्या जनगणनेनुसार जो सेन्ससनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशात अनुसूचित जमातीची टक्केवारी जास्त आहे तर ते कोणतं आहे, ते लक्षद्वीप आहे. जवळपास 94.8 एवढे पर्सेंटेज अनुसूचित जमातींचं तिथं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 2 याचा correct answer. Clear cut fact विचारली होती. सेन्ससवर हा दुसरा क्वेश्चन आहे बघा, काय म्हटलेलं आहे, 2011च्या भारतीय जनगणनेनुसार राजस्थान राज्याचा साक्षरता दर सर्वात कमी डॅश डॅश इतका होता. ओके, आता तुम्हाला एक फॅक्ट सेन्सस मधली सगळ्यात महत्त्वाच्या फॅक्ट माहीत पाहिजे बरं का. सगळ्यात जास्त सेक्स रेशो कोणाचा आहे, सगळ्यात कमी सेक्स रेशो कोणत्या राज्याचा आहे, सगळ्यात जास्त लिटरसी रेट कोणत्या राज्याचा आहे, सगळ्यात कमी कोणत्या राज्याचा आहे. मग याच्यावरून तुम्हाला कळतं का बिहार जे आहे, बिहारचा जो लिटरसी रेट आहे तो आपल्याला कमी बघायला भेटतो भारतामध्ये. ठीक आहे, तो किती रे, 61% नियर अबाउट आपल्याला बघायला भेटतो. आता हे लक्षात ठेवताना असंच लक्षात ठेवायचं ना सरांना, 61 तुम्ही पॉईंटमध्ये लक्षात नका ठेवू, मग तिथं कन्फ्युजन वाढतं. मग आपल्याला जेव्हा कळतं का बिहार सगळ्यात कमी, मग राजस्थानचा ऑब्व्हियसली त्याच्यावरती असणार, तुम्हाला हा जरी माहीत असता तरी, मग तुम्ही 61चा जो ऑप्शन आहे तो एलिमिनेट करता आणि त्याच्या खालचा जो आहे तो ऑलरेडी एलिमिनेट होतो. ओके, लॉजिकली जर एलिमिनेशन टेक्निकचा तुम्ही वापर केला, जे बॅचमध्ये मी आवर्जून प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे या गोष्टी, UIQची जी राज्यसेवेची बॅच आहे त्याच्यामध्ये बघा, मग याच्यावरून कळतं पर्याय क्रमांक 3 याचं करेक्ट आन्सर. आता दोन ऑप्शन एलिमिनेट झाले, तुम्ही उत्तराच्या किती जवळ जाता बघा ना. पर्याय क्रमांक 3 याचं करेक्ट आन्सर आहे 66.11% एवढा साक्षरता दर होता राजस्थानचा 2011च्या सेन्ससनुसार. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन विचारलेला बघा, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? भारताच्या ज्या मेनलँड आहे त्याच्यात डायरेक्ट काय टोकं विचारले आपल्याला, चारही टोकं, नॉर्थकडलं, साऊथकडलं आणि वेस्टकडलं आणि ईस्टकडलं माहीत पाहिजे होता. महत्वाच्या फॅक्ट आहे, बऱ्यापैकी माहीत असतं आपल्याला. आता बघा, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे असा क्वेश्चन विचारलेला आहे. भारताच्या मुख्य भूमीचे उत्तरेकडील टोक लडाखमधील दबदार, काय म्हटलंय, दबदार हे आहे. तर हे स्टेटमेंट करेक्ट आहे. आता तुम्हाला असं वाटलं असेल बघा, आता काही मुलांना माहित असेल का इंदिरा कोल, इंदिरा कोल हे नॉर्थकडलं, सगळ्यात नॉर्थकडलं आपलं ठिकाण आहे मेनलँडमधलं. ठीक आहे, तर हे दबदार हे आहे, हे काय इथं करेक्ट मानायचं त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगेल. बघा हे स्टेटमेंट करेक्ट आहे. दुसरं बघा, भारताच्या मुख्य भूमीचे दक्षिणेकडील टोक तामिळनाडूमधील कन्याकुमारी आहे. ही फॅक्ट सगळ्यांना माहिती आहे. कन्याकुमारी ही जे आहे हे साऊथकडलं आपल्या मेनलँडचं सगळ्यात काय म्हणता सगळ्यात दक्षिणेकडील टोक कोणतं आहे? कन्याकुमारी. ही फॅक्ट बरोबर आहे. आता भारताच्या मुख्य भूमीचे पूर्वेकडील टोक आसाममधील किबिथू, काय म्हटलं, किबिथू हे आहे. आता हे किबिथू हे काय आहे? हे एक व्हिलेज आहे, हे बॉर्डर व्हिलेज आहे, बॉर्डर व्हिलेज आहे. ठीक आहे, बॉर्डर व्हिलेज हे कोणत्या राज्यामध्ये? तर हे अरुणाचल प्रदेशमध्ये, अरुणाचल प्रदेशमध्ये. तुम्ही हे जरी लॉजिक लावलं ना, सगळ्यात पूर्वेकडलं जे टोक आहे किंवा आपण उगवत्या सूर्याचं राज्य ज्याला म्हणतो, कोणाला म्हणतो? अरुणाचल प्रदेशला म्हणतो. का म्हणतो? तर ते सर्वात पूर्वेकडलं राज्य आहे, म्हणजे सर्वात पूर्वेकडलं टोक कोणत्या राज्यात असणार? 100% अरुणाचल प्रदेशमध्ये असणार ना. आसामचा काही संबंध नाही, आसाम थोडंसं अलीकडे. सगळ्यात पूर्वेकडचं कोणतं आहे? अरुणाचल प्रदेश आहे. मग ही फॅक्ट 100% रॉंग आहे. ठीक आहे, आता जर तुम्ही याच्यावर क्लेम केला तर हे पण येऊ शकतं दबदार वगैरे वगैरे. ठीक आहे, इंदिरा कोल वगैरे दिलेले आहे बऱ्याच सोर्सेसमध्ये, पण ही फॅक्ट सगळ्यात मोठं इथं आसाम दिलेलं आहे, त्याच्यामुळं याचा आन्सर काय आहे? पर्याय क्रमांक 3 ही करेक्ट आन्सर असणार आहे. आयोगाच्या कीनुसार हेच असणार आहे, पर्याय क्रमांक 3. ओके, खालचं बघा, भारताच्या मुख्य भूमीच्या पश्चिमेकडील टोक गुजरातमधील गुहारमोता हे आहे. हे ॲब्सोल्युटली करेक्ट स्टेटमेंट आहे. पुढे जाऊ बघा, पुढचा क्वेश्चन 19 नंबरचा क्वेश्चन आहे. खालीलपैकी कोणते विधान अचूक नाही? ठीक आहे, इथं ट्रॅप टाकलेला आयोगाने. आजच्या क्वेश्चन पेपरमध्ये 10-12 क्वेश्चन असे होते तिथं अचूक नाही किंवा चुकीचे, अयोग्य असे विचारलं होतं, ट्रॅप टाकलेले होते. आणि त्याला आयोग इथून मागे काय करायचं, याला बोल्ड करायचं, याला थोडंसं असं काय करायचं, बोल्डमध्ये द्यायचं. पण ह्यावेळेस डायरेक्ट स्टेटमेंट दिलं होतं, ते व्यवस्थित वाचलं तरच कळत होतं त्या गोष्टी. त्याच्यामुळे खूप महत्वाचं आहे. अचूक नाहीत म्हणजे काय विचारलेले आहे, not correct विचारलेले सर. हे लय महत्वाचं आहे. आपण काय करतो, घाई घाई वाचायला जातो आणि चुकून जातो तिथं. NCERT मधले स्टेटमेंट आहे तसले तसे कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंगवर क्वेश्चन मोस्टली विचारले गेलेले. बघा काही काही क्वेश्चन. आता हा क्वेश्चन बघा, तुम्हाला ट्रॉपिकल सायक्लॉन बद्दल जर माहिती असेल ना, त्याच्यावर क्वेश्चन विचारला होता. इंग्लिशमध्ये वाचू आपण. बघा, tropical cyclone are form in the 30 degree latitude region north and south of the equator. आपला जो इक्वेटर आहे, इक्वेटरच्या 30 डिग्री नॉर्थ आणि 30 डिग्री साऊथ या मधल्या रिजनमध्ये ट्रॉपिकल सायक्लॉन फॉर्म होतो. ॲब्सोल्युटली करेक्ट, NCERT मध्ये दिले 5 degree to 30 degree. ठीक आहे, ह्या रिजनमध्ये ट्रॉपिकल सायक्लॉन फॉर्म होतं. मोस्टली काय, ट्रॉपिकल जो एरिया आहे, ओशनचा जो एरिया आहे, तिथं हे ट्रॉपिकल सायक्लॉन फॉर्म होतं.
27च्या वरती टेम्परेचर वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्या महत्त्वाच्या. पण आपल्याला आता उत्तर बघायचं आहे. डिटेल एक्सप्लेनेशन मी बॅचमध्ये जेव्हा मी हा व्हिडिओ अपलोड करेल पूर्ण 2025चा, त्याच्यामध्ये सगळं घेईल मी, बेसिक बेसिक फॅक्ट घेईल त्याच्यामध्ये. आता फक्त उत्तर सांगून देतो. हे स्टेटमेंट करेक्ट आहे, आपल्याला इनकरेक्ट विचारलेलं. मग मला कळतंय जर अ स्टेटमेंट जर करेक्ट असेल तर अ जिथे असेल तो ऑप्शन एलिमिनेट होऊन जाईल ना. हा ऑप्शन एलिमिनेट झाला. बघा पुढचं बघा, the diameter of tropical cyclone can be range from 300 to 1500 kilometre and even more. म्हणजे 300 ते 1500 एवढा व्यास किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल. तर इथं आयोगाने फसवलंय कुठे माहिती का? ही रेंज कुठे आहे? 300 ते 500 आहे सरांना. काय 300 ते 500 असायला पाहिजे ही डायमीटरची खरी रेंज. इथं आयोगाने 1500 केलं, खूप जास्त केलं. हे स्टेटमेंट रॉंग आहे. जर बी रॉंग असेल तर बघा हा ऑप्शन एलिमिनेट होतो. आता ह्या दोन्हीमध्ये उत्तर असेल कारण आपल्याला इनकरेक्ट विचारलेलं आहे. पुढचं बघा, tropical cyclone can have wind speed 50 to 60 kilometre per hour and even more. आता 50 ते 60 हे थोडंसं कमी दिलं, याच्यापेक्षा जास्त स्पीड असतं ते. ओके, पण इथं इव्हन मोर म्हटल्यामुळं, याच्यापेक्षा जास्त म्हटल्यामुळे हे स्टेटमेंट करेक्ट आहे. हे स्टेटमेंट इथं करेक्ट ठरतं. पुढचं बघा, tropical cyclone flow clockwise direction in the northern hemisphere. असा क्वेश्चन, हे जे स्टेटमेंट आहे ही सगळ्यात महत्त्वाचे फॅक्ट आहे ट्रॉपिकल सायक्लॉनचा किंवा टेम्परेट सायक्लॉन असेल किंवा एक्स्ट्रा ट्रॉपिकल आपण त्याला म्हणतो, त्या सायक्लॉनचा अभ्यास करताना आपल्याला ही गोष्ट 100% माहीत पाहिजे की नॉर्थ हेमिस्फिअरमध्ये याची जी डायरेक्शन असते ही काय असते? अँटी क्लॉकवाईज असते. काय असते? अँटी क्लॉकवाईज असते. आणि इथं आयोगाने काय म्हटलेलं आहे? Clockwise direction. त्याच्यामुळे हे स्टेटमेंट रॉंग ठरतं. आणि हे जर रॉंग असेल तर तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचता. पर्याय क्रमांक 4 याचं करेक्ट आन्सर आहे बी आणि डी हे रॉंग यायचे. ओके, क्लिअर झालं? पर्याय क्रमांक 4 याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा क्वेश्चन एकदम इझी क्वेश्चन. ही जी इंडस नदी, हिच्यावर कोणत्या ना कोणत्या सिंधू करार असेल, काही ना काही कारणास्तव दरवर्षी राज्यसेवेला कुठं ना कुठं क्वेश्चन बघायला भेटतो आपल्याला. खूप इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी. काय विचारलं सरळ सरळ, कोणत्या नद्या ह्या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत? 2-3 वर्षापूर्वी जोड्या लावायला हा क्वेश्चन विचारला होता सिंधू नदीवर. त्या एक्सप्लेनेशन मध्ये डिटेलमध्ये मी सांगितलेलं होतं. बघा हे रिपीट झालेले क्वेश्चन म्हणजे इनडायरेक्ट रिपीट म्हणतात त्याला. ओके, बघा आता कोणत्या कोणत्या नद्या आहे त्या उपनद्या आहे आपल्या सिंधू नदीच्या, इंडसच्या. बघा झेलम, चिनाब, कोसी. कोसी कशाची रे? सगळ्यांना माहिती, गंगेची उपनदी. गंगेची उपनदी काय? कोसी. मग कोसीचे जे ऑप्शन असतील, हा ऑप्शन असेल, हा ऑप्शन असेल, हे एलिमिनेट होता ना. हे एलिमिनेट झालं बघा ना, अ इथं दिलेला हा एलिमिनेट होतो, इथं अ दिलेला हा एलिमिनेट होतो, पुढचा इथं पण कोसी दिलेला आहे ब मध्ये, मग हा पण ऑप्शन एलिमिनेट होतो. उत्तरपर्यंत पोहोचले तुम्ही पर्याय क्रमांक 2 क आणि ड. ड वाचायची सुद्धा गरज नाही, तुम्ही कोसीवरून उत्तरापर्यंत पोहोचता. कोसी ही गंगेची उपनदी आपल्या सगळ्यांना माहीत असलं पाहिजे, महत्वाच्या उपनद्या.
ब्रह्मपुत्र असेल, गंगा असेल, इंडस असेल, आपली गोदावरी असेल, ह्या ज्या महत्वाच्या नर्मदा असेल, कृष्णा असेल, या महत्वाच्या ज्या नद्या आहे ना यांच्या उपनद्या माहीतच पाहिजे बरं का. त्याच्यावर क्वेश्चन जर आला तर चुकायलाच नकोय, कारण हे मेरिट ठरवणारे क्वेश्चन असतात. डिफिकल्ट क्वेश्चन मेरिट नाही ठरवती. हे जे क्वेश्चन आहे ते चांगल्या अभ्यास असणाऱ्या मुलाच्या बरोबर येताना ते तुमच्या बरोबर आले पाहिजे. पर्याय क्रमांक 2 याचा करेक्ट आन्सर. आता बघा, हा क्वेश्चन पण रिपीट झालेला आहे, सरळ सरळ विचारलेलं होतं. सगळ्यात जास्त मी तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक गोष्टीचं सेन्ससमध्ये सगळ्यात जास्त सेक्स रेशो कोणत्या राज्याचा आहे, सगळ्यात कमी कोणता आहे, हे माहीतच पाहिजे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे केरळचा सेक्स रेशो सगळ्यात जास्त आहे. काय विचारलं होतं? लिंग गुणोत्तर विचारलं होतं. भारतीय घटक राज्य, केंद्रशासित प्रदेश, लिंग गुणोत्तर यादी यांच्या जोड्या लावायच्या आपल्याला. सगळ्यात जास्त केरळचा 1084. मी अ ची 3ला जोडी लावतोय, अ चं 3 चेक करतोय, एकच ऑप्शन मध्ये पर्याय क्रमांक 4 याचं करेक्ट आन्सर एका गोष्टीवरून उत्तर निघतंय. मग आपल्याला पुढचं कळतं. मग तामिळनाडूचं किती, तर तामिळनाडूचं 996 आहे. पुदुचेरीचं किती, पुदुचेरी 1037 आहे आणि आंध्र प्रदेशचं किती, 993 आहे. ठीक आहे, जे महत्वाचे पहिले 4-5 आहे त्याच्यावरच आयोगाने क्वेश्चन विचारला. जे सिक्वेन्स जर बघितले आपण तर केरळाच्या खाली पुदुचेरी आहे, तिचं किती 1037 आहे, तरी उत्तरापर्यंत एकच ऑप्शनवर उत्तरापर्यंत पोहोचतो. पर्याय क्रमांक 4 याचं करेक्ट आन्सर आहे अ चं 3 इथं जोडी लावलं लावलं. ओके, आता पुढचा क्वेश्चन बघा. भारतीय द्वीपकल्पाच्या सीमेवरील बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात खालीलपैकी कोणत्या कारणाने वादळाची निर्मिती होते? कन्सेप्ट माहित पाहिजे का वादळाची निर्मिती का होते, लो प्रेशर कसा क्रिएट होतो. ठीक आहे, तर बघा एखाद्या ठिकाणचं जर टेम्परेचर जर वाढलं तर काय होतं, हवा हलकी होऊन वरती जाते निघून, आणि तिथं काय तयार होतं रे, लो प्रेशर क्रिएट होतं. आणि ते सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं का तिथं वादळ क्रिएट तयार होण्याचं, हे सगळ्यात महत्त्वाचं रिझन आहे तिथं. मग तिथं आपला ऑप्शन कोणता पाहिजे का तिथं टेम्परेचर वाढून दाब हा काय होतो, तिथं लो प्रेशर क्रिएट होतो. म्हणजे काय, टेम्परेचर इन्क्रीज झाल्यामुळे ती हवा हलकी होऊन वरती जायला सुरुवात होते, बरोबर ना. मग असा ऑप्शन कोणता आहे बघा, इथं तापमान वाढून हवेचा दाब कमी झाल्याने, किंवा इंग्लिशमध्ये बघा due to increase in temperature and decrease in air pressure. मग तिथं काय होतं, एअर प्रेशर डिक्रीज होतं म्हणजे लो प्रेशर क्रिएट होतं तिथं. ओके, मग पर्याय क्रमांक 2 याचा करेक्ट आन्सर आहे. पर्याय क्रमांक 2 याचा करेक्ट आन्सर आहे. पुढचा बघा, ही सरळ सरळ फॅक्ट विचारली होती. कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर, पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत आहे? सांगायची गरज नाही, तुमच्या सगळ्यांचं बरोबर असेल. पर्याय क्रमांक 1 सह्याद्रीमध्ये. वाचताना सह्याद्रीमधलं सगळ्यात महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं शिखर कोणतं आहे तर कळसुबाई आहे. सगळ्या भूगोलाच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. ओके, पर्याय क्रमांक 1 याचा करेक्ट आन्सर. कोणाचं चुकलं नसेल होप सो. 24 नंबरचा क्वेश्चन आहे बघा, हा पण क्वेश्चन ऑलरेडी आयोगाने विचारलेला आहे आधी, फक्त डिटेलमध्ये इथं थोडं विचारलं. तुम्हाला बेसिक जरी माहीत असतं, मरियाना ट्रेंच किंवा मरियाना गर्ता हा कोणत्या ओशनमध्ये, तरी तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचता. सगळ्यात जास्त खोल जो गर्ता आहे किंवा जो ट्रेंच आहे तो कोणता? मरियाना आहे. तर बघा प्रशांत महासागरामध्ये आपल्याला हा मरियाना गर्ता बघायला भेटतो किंवा मरियाना ट्रेंच बघायला भेटतो. मग अ चं 2 कुठं दिलेलं आहे रे? अ चं 2 मी चेक करतोय, इथं दिलेलं आहे, इथं दिलेलं आहे, दोन ऑप्शन एलिमिनेट झाले. मग मला पुढचं शोधायचं तर सगळ्यात महत्वाचं इंडियन ओशन मध्ये कोणता आहे? इंडोनेशियाच्या जवळ कोणता आहे? जावा. ठीक आहे, जावा गर्ता कुठे आहे? इंडोनेशियाच्या जवळ आहे. मग तो कोणता आहे? हिंदी महासागरातला आहे किंवा आपल्या इंडियन ओशन मधला आहे. हिंदी महासागराची मी जावाला जोडी लावून दिली. सीचं एक मी चेक करतोय, सीचं एक कुठं दिले? इथं दिले. उत्तरपर्यंत पोहोचलोय मी. पर्याय क्रमांक 3 याचा करेक्ट आन्सर आहे सरांना. ठीक आहे, आता बघा अटलांटिक महासागरमध्ये हा प्युट्रो रिको गर्ता आहे आणि आर्क्टिक महासागरमध्ये हा युरेशियन गर्ता आपल्याला बघायला मिळतो. ठीक आहे, हे झाले महत्वाचे गर्ते बघा, हे ट्रेंचेस माहीतच पाहिजे आपल्याला. पुढचा क्वेश्चन बघा. आता हा क्वेश्चन आहे ना दरवर्षी रिपीट, आता तुम्ही गटकची मेन्स दिली असेल त्याच्यामध्ये पण क्वेश्चन विचारला होता. ट्रॉपिक ऑफ कॅन्सर कोणत्या राज्यामधून जातो? कोणाचाच चुकायला नको, इतका बेसिक क्वेश्चन विचारला होता. कर्कवृत्त किंवा ट्रॉपिक ऑफ कॅन्सर आपण त्याला म्हणतो, भारताच्या कोणत्या राज्यामधून जाते? आपल्याला एकच गोष्ट महत्वाची माहित पाहिजे की ते महाराष्ट्रामधून जात नाही, महाराष्ट्रामधून जात नाही. हे जरी तुम्ही बघितलं तरी महाराष्ट्र इथं दिलेलं आहे, महाराष्ट्र इथं दिलेलं आहे, दोन ऑप्शन एलिमिनेट झाले. हे बेसिक जरी माहित पाहिजे. मग आपल्याला माहिती आहे गुजरातमधून जातो, पुढे जाऊन कुठं जातो तो? राजस्थानच्या खालच्या टोकाने बघा थोडंसं खाली आले तिथून पण जातो ट्रॉपिक ऑफ कॅन्सर. पुढे जाऊन MP असेल, मग पुढे छत्तीसगड असेल, मग पुढे झारखंड, पश्चिम बंगाल यांच्या ह्या राज्यामधून जातो महत्वाचं. ठीक आहे, बिहारमधून जातो का? नाही, इथं बिहार ऑप्शन बघायला मिळतोय आपल्याला, तिथून जात नाही. पर्याय क्रमांक 1 याचा करेक्ट आन्सर आहे. पुढे त्रिपुरा आणि मिझोराम मधून पण जातो तो खालच्या टोकाने. ओके, ट्रॉपिक ऑफ कॅन्सर त्या 8 राज्यांमधून जातो. ठीक आहे, मित्र माझा राघू छाप हे तुम्हाला माहित असेल, ही त्याची काय कोडवर्ड आहे तुम्हाला माहित आहे. कसा मी हसतो जसं आहे ना तसंच मित्र माझा राघू छाप, त्याच्यावर मग उत्तरापर्यंत पोहोचतात तुम्ही. पर्याय क्रमांक 1 याचा करेक्ट आन्सर. पुढचा क्वेश्चन बघा. आता हे पण माहित पाहिजे, हे NCERT मध्ये दिले तसली तसं दिलेले. सगळ्यात पहिला बायोस्फिअर आपल्याला माहितच पाहिजे कोणता आहे, तो निलगिरी. कधीचा आहे? 1986. मग मी निलगिरीची जोडी 1986 ला लावतोय. मी चेक करतोय अ 4 कुठं दिले, एकाच ऑप्शन मध्ये दिले, पर्याय क्रमांक 2 याचं करेक्ट आन्सर आहे. तुम्हाला मी सांगितलंय, जर माहित नसेल तर ही सिक्वेन्स मारा 4 3 2 1. मोस्टली जर तुम्ही 10 जोड्या लावा सोडवताय तर 3-4 जोड्या लावांचा असं सिक्वेन्स असते, 1 2 3 4 किंवा 4 3 2 1 अशी असते. हे लॉजिक तुम्हाला सांगितलेलं आहे, ज्या वेळेला माहित नसतं त्यावेळेला. बघा सुंदरबनचं काय 1989 आहे, कच्छ काय 2008 आहे. ठीक आहे, आणि पन्ना जे आहे काय 2011 आहे. पर्याय क्रमांक 2 याचा करेक्ट आन्सर. पुढचा क्वेश्चन बघा. आता त्या जोड्या लावा आहे, जे नदीचे संगम स्थळ आहे त्याच्यावर क्वेश्चन विचारला गेला आहे आयोगाने. सिम्पल क्वेश्चन, दरवर्षी या संगम स्थळावर क्वेश्चन विचारला जातो. आपल्याला एक बेसिक माहीत पाहिजे की हे जे भीमा आणि इंद्रायणी हे आपल्या वाचण्यात आलेलं असतं, किंवा मग तापी आणि पांझराचं माहीत पाहिजे. हे महत्वाच्या महत्वाच्या नद्यांचे संगमस्थळ माहीत पाहिजे, प्रवाराचं माहीत पाहिजे, अशा महत्वाच्या महत्वाच्या ज्या नद्या आहेत त्यांचं माहीतच पाहिजे. तर आपल्याला माहिती आहे तुळापूर जे आहे ते काय भीमा आणि इंद्रायणीचं आहे, तिथं झालेला आहे तो संगम स्थळ. काय कुठे झालेला आहे तो संगम? तुळापूरला झालेला आहे. मग डचं 3 मी कुठे बघतोय? डचं 3 मला एकच ऑप्शन मध्ये दिसतंय, एकच ऑप्शन मला बघायला भेटतोय. इथं पर्याय क्रमांक 2 याचा करेक्ट आन्सर आहे. बघा प्रकाश आहे तापी गोमती, मुदावड कुठे आहे? तापी आणि पांझरा, माहुली कृष्णा आणि वेण्णा, आणि तुळापूर भीमा आणि इंद्रायणी. पर्याय क्रमांक 2 याचा करेक्ट आन्सर आहे. पुढचा क्वेश्चन बघा. आता हा क्वेश्चन परत रिपीट झालेला आहे, दरवर्षी रिपीट होतो हा. फ्रीचा मार्क्स आयोगाने दिलेला. काय म्हटलेलं आहे? जून ते सप्टेंबर काळात महाराष्ट्रात डॅश डॅश मोसमी वारे वाहतात. महत्वाचे वारे सगळ्यात जास्त रेन महाराष्ट्रामध्ये देतात कोणते? नैऋत्य मान्सून वारे आपण ज्याला म्हणतो, किंवा नैऋत्य मोसमी वारे किंवा साऊथ वेस्ट मान्सून त्याला म्हणतो. ते कधी वाहतात? मोस्टली जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये वाहतात आणि महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पाऊस पण या वाऱ्यामुळेच पडतो. याच्यावर क्वेश्चन विचारलेला आहे आयोगाने ऑलरेडी, रिपीटेड क्वेश्चन आहे, फ्रीचा मार्क्स आयोगाने दिलेला. ठीक आहे, फ्रीचा मार्क्स आहे. पुढचा क्वेश्चन बघा. आता हा पण रिपीट झालेला क्वेश्चन आहे. ट्रोपोस्फिअर, स्ट्रॅटोस्फिअर, त्या जे लेयर्स आहे ॲटमॉस्फिअरचे त्याच्यावर क्वेश्चन विचारला जातो बघा दरवर्षी. तुम्ही जर मागच्या 5-6 वर्षाचे क्वेश्चन पेपर बघितले तर 2-3 वेळा क्वेश्चन विचारले. क्वेश्चन काय विचारलंय बघा, तपांबराचे तापमान सामान्यतः वाढत्या उंचीबरोबर कमी होते, किंवा आपण इंग्लिशमध्ये बघू, the temperature of the troposphere generally decrease with increasing height. आता सगळ्यात खालचा लेअर जो आहे तो कोणता आहे रे? ट्रोपोस्फिअर आहे. इथं उंची जसं वरवर जाऊ तसं तसं काय होतं, तापमान कमी होताना आपल्याला दिसतंय. ठीक आहे, तापमान कमी होतं, मग स्ट्रॅटोस्फिअरमध्ये परत तापमान वाढायला सुरुवात होती. तुम्हाला हे माहिती आहे ना, खाली जर पहिल्या लेअरमध्ये कमी होताना दिसतंय, दुसऱ्या लेअरमध्ये वाढतंय, परत त्याच्या वरच्या लेअरमध्ये कमी होताना दिसतंय, तापमान कमी होतं. ही फॅक्ट आहे, ही माहीतच पाहिजे. पहिलं जर बरोबर असेल, तपांबराचं तापमान सामान्यतः वाढत्या उंचीबरोबर कमी होते, जर अ बरोबर असेल तर मी चेक करतोय अ बरोबर कुठं कुठं दिलंय, इथं दिलेलं आहे. दोन्ही विधाने चुकीचे, हा ऑप्शन एलिमिनेट होतो. दोन्ही विधाने बरोबर आहे परंतु दुसरे विधान, इथं दोन्ही विधाने बरोबर म्हटलेलं आणि पहिले विधान बरोबर परंतु दुसरे चूक. इथे मी चेक करतो, दुसरं बघा काय आहे, तपांबर हे सूर्याकडून लघु तरंगाच्या स्वरूपात येणाऱ्या सौर पारणांच्या शोषणाने नव्हे तर पृथ्वीच्या पृष्ठभागावरून होणाऱ्या उष्णतेच्या वाहनाने तापले जाते. म्हणजे जे सूर्याकडून जे रेडिएशन होतं त्यानं न तापता जे पृथ्वीवरून रिफ्लेक्ट होऊन जाणारे जे रेज आहे त्यानं ते ॲटमॉस्फिअर तापतं असं म्हटलेलं आहे. इंग्लिशमध्ये बघा त्याला, the troposphere is heated not by the absorption of incoming shortwave radiation, solar radiation, but by transfer heat from the earth surface.
आता जे सूर्याकडून जे रेडिएशन येतं त्याला आपण काय म्हणतो? शॉर्ट वेव्ह रेडिएशन म्हणतो. ठीक आहे, ते ट्रान्सपरंट असतं, त्याच्यामुळं अर्थ जी आहे किंवा जे ॲटमॉस्फिअर जे आहे तो ट्रोपोस्फिअरमध्ये हीट वाढत नाही. त्याचं कारण काय असतं, ज्या वेळेला ते शॉर्ट वेव्ह रेडिएशन पृथ्वीवर आदळतं आणि रिफ्लेक्ट होऊन जेव्हा रिटर्न जातं त्याला काय म्हणतो आपण? लॉंग वेव्ह रेडिएशन म्हणतो. आणि त्याला काय असतात, हे जे ग्रीन हाऊस गॅसेस जे असतात ते त्याला होल्ड करून ठेवतात आणि त्याच्यामुळे काय होतं, तापमान वाढतं. त्याच्यामुळे हे स्टेटमेंट करेक्ट आहे sir and ma'am. Incoming solar रेडिएशनमुळे ते वाढत नाही, तर ते लॉंग वेव्ह रेडिएशनमुळे वाढतं. तर तुम्हाला सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर या कन्सेप्ट मी ऑलरेडी शिकवलेल्या आहे बॅचमध्ये. ओके, तर हे दोन्ही स्टेटमेंट बरोबर आहे आणि हे याचं रिझन असल्यामुळे पर्याय क्रमांक 1 याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा क्वेश्चन बघा, 30 नंबरचा शेवटचा क्वेश्चन आहे. फॅक्ट विचारली होती, खालीलपैकी कोणता खडकाचा प्रकार हा रासायनिक प्रक्रियेद्वारे निर्मित जलजन्य खडक आहे? तर तो कोणता आहे? पर्याय क्रमांक 1 याचं करेक्ट आन्सर. सेडिमेंटरी रॉक वगैरे तुम्हाला शिकवलेले आहे. तर हा कोणता आहे? केमिकल कंपोजिशन विषयी विचारला होता. हायड्रस रॉक आहे form by the chemical process, तर तो कोणता आहे? जिप्सम आहे. पर्याय क्रमांक 1 याचा करेक्ट आन्सर आहे. ओके, ठीक आहे. आता बघा इथून पुढे पर्यावरणाचे क्वेश्चन चालू होत आहे मित्रांनो. 31 नंबरचा क्वेश्चन आहे एन्व्हायरमेंट मधला. धोकादायक कचरा नियम 2008 नुसार हे धोकादायक कचऱ्याच्या सीमापार वाहतुकीशी संबंधित आणि भारताच्या कोणत्याही भागातून धोकादायक कचऱ्याच्या वाहतुकीची परवानगी देणारे नोडल मंत्रालय आहे. ठीक आहे, क्वेश्चन कशावर विचारलेला आहे? धोकादायक कचऱ्यावर क्वेश्चन आहे, एन्व्हायरमेंटशी रिलेटेड क्वेश्चन आहे, पोल्युशनशी रिलेटेड क्वेश्चन आहे. म्हणजे काय असणार बेसिकली, त्याचं जे मदर मिनिस्ट्री तीच असणार ना, ती कोणती मिनिस्ट्री? Environment ministry. जर क्वेश्चन माहीत नसतो तेव्हा ह्या लॉजिकने जायचं असतं. कशाशी संबंधित क्वेश्चन विचारला, याचं मंत्रालय कोणतं असू शकतं? मग धोकादायक कचऱ्याच्या व्यवस्थापनाशी संबंधित किंवा हाताळणी असेल त्याचं कोण बघणार आहे? तर 100% पर्यावरण आणि वन मंत्रालय बघणार आहे भारत सरकारचं. पर्याय क्रमांक 1 याचं करेक्ट आन्सर आहे सरांना. हे लॉजिक सांगतो बरं का, जर तुम्हाला माहीत नसतं तर अशा लॉजिकने जात जा, कारण काही काही क्वेश्चन ह्या लॉजिकने सोडवायचे असतात, आपल्याला सगळ्याच गोष्टी माहीत नसतात. ओके, पुढचा क्वेश्चन बघा. आता हा क्वेश्चन माहीतच असला पाहिजे, नॉलेज बेस्ड हा क्वेश्चन आहे. क्वेश्चन काय विचारलेला आहे? काही प्रदूषके दिलेली आणि त्याचे परिणाम दिलेले, त्याच्या जोड्या लावायच्या आपल्याला. आपल्याला एक गोष्ट माहीत पाहिजे ती म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग आणि दुसरं म्हणजे ऍसिड रेन, आपण त्याला आम्ल पर्जन्य म्हणतो, कशामुळे होतो ते. आता बघा, हवेतील मिथेन कशाशी जोडी लागते रे? जर तुम्ही परिणाम बघितले तर लगेच तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचता. जागतिक तापमान वाढशी लागते किंवा ग्लोबल वॉर्मिंगशी लागते, किंवा मग पुढचं जे महत्वाचं असेल आम्ल पर्जन्याशी संबंधित कोणता ऑप्शन असू शकतो, कोणतं प्रदूषक असू शकतं, तर लगेच आपल्याला माहिती आहे ना ते नायट्रोजन ऑक्साईड आहे. मग पर्याय क्रमांक डी चं कशाला लागतं? 2ला लागतं. मग बघा ना, हवेतील मिथेन जागतिक तापमान वाढ, मग ब चं 3 मी शोधतोय, ब चं 3 इथं दिलेलं आहे, इथं दिलेलं आहे, आणि हवेतील नायट्रोजन आम्लपर्जन्य मी ड चं 2 ऑप्शन शोधतोय. ड चं 2 कुठं दिलेलं आहे रे?
डचं 2 दिलेले, इथं पर्याय क्रमांक 2 याचं करेक्ट आन्सर आहे. ह्या लॉजिकने जर गेलं तर पाण्यातील फॉस्फेट खते बघा, पाण्यातील फॉस्फेट खते कशाशी संबंधित आहे? तर जे अन्न तिरके किंवा सुपोषण त्याला म्हणतो, युट्रोफिकेशन त्याला म्हणतो, त्याच्याशी संबंधित आहे. ओके, त्याचा परिणाम तो होतो. आणि पाण्यातील कृत्रिम अपमार्जके किंवा इंग्लिशमध्ये बघा सिंथेटिक डिटर्जंट इन वॉटर, त्याचा परिणाम काय आहे? बायोकेमिकल ऑक्सिजन डिमांड किंवा आपण त्याला BOD म्हणतो. ठीक आहे, लेवल काय होती? बायोकेमिकल ऑक्सिजन डिमांड इन्क्रीज होते त्याची लेवलची. त्याचा परिणाम काय याचा? सिंथेटिक डिटर्जंट इन वॉटरचा biochemical oxygen demand level increase होताना आपल्याला दिसते, हा त्याचा परिणाम आहे. ओके, पुढचा क्वेश्चन बघा. आता इथं लय मोठा ट्रॅप होता बरं का. बऱ्याच म्हणजे आयोगाने काय केलं, सर्व ज्या स्पेसिस ज्या दिल्या त्या कोणत्या दिल्या, क्रिटिकली एंडेंजर्डच दिल्या, पण आयोगाने क्वेश्चन मध्ये लय भारी ट्रॅप टाकला होता, खूप भारी क्वेश्चन सेट केले बरं का. काही काही आयोगाने काय म्हटले तर भारतातील सरपटणारे प्राणी आणि उभयचर प्राणी म्हणजे काय इंग्लिशमध्ये जे रेप्टाईल आणि अँफिबियन असं विचारलं होतं. Which of the following animal is not declare as a critically endangered species of reptile and amphibians. खालीलपैकी किंवा आपल्याला एवढं जरी माहित असताना याच्यातलं कोणतं रेप्टाईल आणि कोणतं अँफिबियन आहे. आता बघा घारियाल लगेच कट होतं, ठीक आहे, नॉट म्हटलेलं आहे, माहीत जरी नसलं ना तरी तुम्ही बेंगाल फ्लोरिकन पर्यंत पोहोचता, कारण हे काही अँफिबियन नाही आहे किंवा मग हे रेप्टाईल नाही, तर हा बर्ड आहे. ठीक आहे, बाकीचे सगळे आपल्याला कोणत्या कॅटेगरीमध्ये दिसतात, हे अँफिबियन आणि रेप्टाईल कॅटेगरीमध्ये दिसतात. हे कासव आहे, लेदर बॅक टर्टल, हे पण क्रिटिकली एंडेंजर्ड, हा ऑप्शन एलिमिनेट होतो. फोर टोड रिव्हर टेरापिन हा पण ऑप्शन एलिमिनेट होतो. घारियाल तर ऑलरेडी क्रिटिकली एंडेंजर्ड आहे, ठीक आहे, तो पण ऑप्शन एलिमिनेट होतो. पर्याय क्रमांक 2 याचा करेक्ट आन्सर आहे. IUCN ची वेबसाईट मी चेक केली, त्याच्यामध्ये बेंगाल फ्लोरिकन हा ह्या कॅटेगरीमध्ये तो क्रिटिकली एंडेंजर्ड आहे, पण तो अँफिबियन आणि रेप्टाईल ह्या कॅटेगरीमध्ये नाही, तो बर्डमध्ये येतो, त्याच्यामुळे त्याचं उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक 2 असणार. ओके, आता बघा हे काय म्हटलेलं आहे बघा, पुढचा क्वेश्चन आहे बघा 34 नंबरचा क्वेश्चन काय आहे, जीवशास्त्रज्ञांनी जैवविविधतेला धोका निर्माण करणाऱ्या घटकांबाबत पुढीलपैकी कोणता संक्षिप्त शब्द प्रयोग केलेला आहे? तर त्याचं उत्तर काय असणार मित्रांनो, पर्याय क्रमांक 4, हिप्पो. हिप्पो एच म्हणजे काय रे, एच म्हणजे काय, हॅबिटॅट डिस्ट्रक्शन आपण त्याला म्हणतो. ठीक आहे, एच म्हणजे काय, हॅबिटॅट डिस्ट्रक्शन. I म्हणजे काय, इन्व्हेजिव्ह स्पेसिस. ठीक आहे, इन्व्हेजिव्ह स्पेसिस I त्याच्यासाठी दिलेला आहे, इन्व्हेजिव्ह स्पेसिस. पुढचं काय, पी कशासाठी आहे रे, पी हा पोल्युटंटसाठी, पोल्युटंट त्याचा लॉंग फॉर्म सांगतोय तुम्हाला, पोल्युटंट.
पुढचा पी कशासाठी? पॉप्युलेशनसाठी, ठीक आहे, पॉप्युलेशन. आणि ओ जो आहे तो कशासाठी आहे? ओव्हर एक्सप्लॉयटेशनसाठी. काय? ओव्हर एक्सप्लॉयटेशन, ठीक आहे. म्हणजे काय? एच म्हणजे हॅबिटॅट डिस्ट्रक्शन, I म्हणजे इन्व्हेजिव्ह स्पेसिस, पी म्हणजे पोल्युटंट, पुढचा पी म्हणजे पॉप्युलेशन आणि ओ म्हणजे काय? Over exploitation. मग हे जे काय आहे, याला काय म्हटलं जातं? हे जे ॲक्रोनिम आहे हिप्पो, हे बायोलॉजिस्ट वापरतात. कशासाठी बघा, which of the following acronym has been used biologist to describe the factor that threaten the biodiversity? जैवविविधतेला धोका पोहोचवण्यासाठी कोणतं ॲक्रोनिम वापरलं जातं? हिप्पो बायोलॉजिस्ट वापरतात. त्याचा लॉंग फॉर्म तुम्हाला सांगितलेला आहे. पर्याय क्रमांक 4 याचा करेक्ट आन्सर आहे. शेवटचा क्वेश्चन एन्व्हायरमेंटचा, तो तुम्हाला सांगतो बघा. क्वेश्चन काय विचारलं, एकदम इझी क्वेश्चन होता. Which of the following example of renewable energy? एकदम इझी, खूप वेळा रिपीट झालेला क्वेश्चन आहे. Renewable energy, non renewable energy कोणते कोणते तुम्हाला माहीत पाहिजे. डायरेक्ट उत्तरापर्यंत तुम्ही पोहोचता. जिओथर्मल एनर्जी हा काय रिन्युएबल एनर्जीचा सोर्स आहे. पर्याय क्रमांक 4 याचं करेक्ट आन्सर. आता natural gas, mineral oil, petroleum किंवा रॉक कोल हे नाही आहे. ओके, रिन्युएबल एनर्जीचा सोर्स कोणता आहे? Geothermal energy. Okay, पर्याय क्रमांक 4 याचा करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, आता जे पुढचं जे लेक्चर आहे पॉलिटी असेल ते राहुल सर घेतील, इकॉनॉमी ते दशरथ सर घेतील, सायन्सचं आपले भूषण सर घेतील आणि करंट अफेअर्सचं पण राहुल सरच घेतील. आपण जसं PYQ बॅचमध्ये घेतलेलं आहे त्या पद्धतीनेच घेतोय हे सगळं. ओके, ठीक आहे. आता तुम्ही चेक करा तुमचे आन्सर किती बरोबर येत आहे, काय करायचे तर करा, नाही तर मी तर म्हणतो ठेवून द्या. आयोगाचे आन्सर की आल्यावरच बघा काही गोष्टी, कारण बऱ्यापैकी आन्सर आता हे जॉग्राफीचे, एन्व्हायरमेंटचे हेच असणार आहे, काही बदल नाही होणार याच्यामध्ये. फक्त हिस्ट्रीचा जो डाऊटफुल आहे तुम्हाला सांगितला होता, स्टार मार्क करणार एक दोन क्वेश्चन होते, बाकी बऱ्यापैकी आन्सर NCERT मध्ये भेटतंय आपल्याला. ओके, आजच्या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद.